उद्या नरेंद्र मोदी जेव्हा पुन्हा पंतप्रधान होतील तेव्हा पाकिस्तान जगाच्या नकाशावर राहणार नाही, अशा प्रकारचे ज्वलंत नेतृत्व या देशाला लाभलेलं आहे. आंधी नहीं तूफान है मोदी, आंधी नहीं तूफान है मोदी, हिंदुस्तान की जान है मोदी, हिंदुस्तान की जान है मोदी. महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला. आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे.
तू कुत्ते का पिल्ला है, कुत्ता है तू कुत्ता. इसके बाद तेरी हर सांस तुझे धिक्कारेगी.